नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असं आपण ना कॉर्न पुलाव बनवतो आहे. झटपट होणारी रेसिपी आहे आणि खरंच खूप टेस्टी लागते. काहीतरी आपल्याला कंटाळा येतो ना, काय बनवावं काय बनवावं, रोज रोज काय काय बनवायचं असतं, चपाती भाजी भाकऱ्या च किंवा कोणतीही भाजी बनवा, रस्सा भाजी बनवा, भात डाळ बनवा, एवढं सगळं बनवण्यापेक्षा ना काहीतरी कंटाळा जेव्हा येतो ना आपल्याला, त्या टायमाला अशा पद्धतीने तुम्ही झटपट असा कॉर्न पुलाव बनवू शकता. इतका झटपट होतो आणि टेस्टी लागतो ना, खरंच सांगते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा एकदा तरी. काय करायचं आहे, आता कुकरमध्ये मी बनवते, त्याच्यामुळे कुकर गरम करायला ठेवलेलं, त्याच्यात तेल टाकलेलं आहे. तेल ते टाकल्यानंतर त्याच्यामध्ये ठेचलेला सालीसकट लसूण टाकलेला आहे तीन ते चार पाकळ्या. त्यानंतर एक खडे मसाल्याचा पॅकेट भेटतो, दहा रुपयाला वगैरे भेटतो मस्त पॅकेट, तो घेतलेला आहे. तो पूर्ण पॅकेट मी ह्याच्यात टाकलेला आहे. आणि खरंच सांगते, जो तो खडे मसाल्याचा पूर्ण पॅकेट टाकला आणि त्याचा सुगंध जो सुटला होता ना, आहा, आणि त्यामुळे त्या कॉर्न पुलावला इतकी भारी टेस्ट आली होती सांगू. पूर्ण याच्यामध्ये म्हणजे सगळे खडे मसाले होते, अगदी लवंग, काळी मिरी, सुकी लाल मिरची, तेजपत्ता, जिरं वगैरे सगळं होतं. त्याच्यामुळे बाकी दुसरं मी काहीच टाकलं नाही त्याच्यामध्ये. म्हणजे आपले घरातले दुसरे काहीच मसाले असे साधे आपले जे खडे मसाले आहेत ना, तेजपत्ता वगैरे सगळं त्याच्यातच होतं ना, त्यामुळे दुसरं काहीच टाकलं नाही. आणि मी इथे शेंगदाणे टाकलेले आहेत. शेंगदाणे थोडेसे आपले तेलावर परतवायचे आहे. त्याचबरोबर थोडासा बारीक चिरलेला एक छोट्या साईजचा तो टाकलेला आहे कांदा. त्यानंतर हा बिर्याणी मसाला टाकते आहे, थोडासाच आहे अगदी, म्हणजे पूर्ण पॅकेट तुम्हाला वाटत असेल टाकलं, पण पूर्ण पॅकेट नाही, ऑलरेडी मी वापरलेला होता तो, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये छोटा चमच्याभर एवढाच मसाला होता, तो सगळाच ओतून दिला याच्यामध्ये, <laughs> कारण का चमच्याभरच होता, जास्त नव्हता त्यासाठी. आणि त्यानंतर थोडीशी हळद टाकलेली आहे, लाल तिखट टाकलेला आहे, धनाजिरा पावडर टाकलेली आहे. खडे मसाले तर आहेत, पण त्याच्यानुसार आपण थोडेसे आपले बेसिक घरातले जे मसाले टाकलात ना, तर खरंच खूप टेस्ट येते भारी. आणि खडे मसाल्यांमुळे मी गरम मसाले असं वापरलेले नाही आहे, कारण का त्यांचं स्पायसी स्पायसी लेवल पण थोडंसं जास्त होतं तो खूपच, म्हणून मी ते जास्त मग गरम मसाला अजिबात वापरलेला नाही, फक्त धन्या जिरा पावडर वगैरे तेच वापरलेलं आहे. थोडासा बिर्याणी मसाला वापरलेला आहे आणि एक खड्या मसाल्याचा पुरा पॅकेट टाकलेला आहे. त्यानंतर सगळे मसाले छान परतवून घेतले की ह्याच्यामध्ये आपण कॉर्न, जे आपले स्वीट कॉर्न असतात ना, ते फक्त सोलून घेतलेले आहेत दाणे त्याचे, म्हणजे एका कॉर्नचे दाणे आहेत पूर्ण, ते सगळे दाणे एका कॉर्नचे काढून घेतलेले आहेत सगळे. आणि त्यानंतर तांदळाबरोबर तेही व्यवस्थित दोन ते तीन पाण्यातून धुवून काढलेले आहेत. आणि त्यानंतर तांदूळ आणि कॉर्न हे आपण ह्याच्यामध्ये कुकरमध्ये टाकायचे आहे, छान मिक्स करायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आता गरजेनुसार पाणी टाकायचं, कारण का गरजेनुसार म्हणते का की प्रत्येकाचे तांदूळ वेगळे असतात, त्याच्यामुळे पाणी टाकायचं त्याचं अंदाजही वेगळा असतो, त्या हिशोबाने सांगते. छान मी माझा कसा तांदूळ जुना आहे, मोकळा मोकळा सुटसुटीत असा भात होतो, त्याच्यामुळे मी एक म्हणजे छो ग्लासभरच तांदूळ आहे, त्याच्यामुळे मी तांब्यावर पाणी टाकलेलं आहे इथे, जेवढं लागेल त्या हिशोबाने.
आणि छान असं पाणी टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आता आपल्याला टाकायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ टाकलेलं नाही आहे आपण इथे फक्त. बाकी खरंच गरम मसाल्याचा सुगंध जो सुटला होता ना, खरंच खूप म्हणजे खड्या मसाल्यांचा जो आहे. आणि बिर्याणी मसाला टाकल्यामुळे बिर्याणी मसाल्याची तुम्हाला तर माहितीच आहे, चव तर खूप भारीच असते, त्याच्यामुळे हे आणि बाकीचे बेसिक मसाले टाकल्यामुळे खरंच खूप कॉर्न पुलाव इतका झटपट होतो ना, अगदी एक ते दोन शिट्ट्यांमध्ये आपला हा कॉर्न पुलाव तयार होतो. जास्त शिट्ट्या काढायचीही गरज लागत नाही, कारण का कॉर्नही शिजायला जास्त टाईम लागत नाही. राईस तर आपला एका शिट्टीमध्ये होतो आणि सुटसुटीत पाहिजे तर जास्त आपल्याला त्याला म्हणजे खिचडीसारखं तीन शिट्ट्या वगैरे काढायच्या नाहीच आहेत. थोडं चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, कोथिंबीर टाकलेलं आहे, छान मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर एक उकळी काढली की गॅस बंद करायच्या, दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या. त्यानंतर आपला कॉर्न पुलाव इथे तयार आहे. आणि बघा सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. इतका सुगंध याचा सुटला होता खरं, शिट्टी शिट्टी वाजताना सुद्धा ना सांगू, खरंच खूप भारी होतो, टेस्टी लागतो. त्यामुळे तुम्ही पण नक्कीच एकदा तरी ट्राय करून बघा. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी? I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला like, share, subscribe. Thank you.